Sheila simple रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे पालक. आणि मी अर्धी जुडी पालक घेतलेला, पानच घेतलेले स्वच्छ धुवून आणि धुतल्यानंतर कापून घेतलेला बारीक. आणि आता तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये मी आता जिरं, मोहरी आणि पालक खायला असे कंटाळा करतात, त्यामुळे असं बनवून द्यायचा नवनवीन. आणि त्यामध्ये दोन कांदे बारीक चिरून आणि ते पण तेलामध्ये होऊ द्यायचे. आणि लसूण हा ठेचून टाकायचा पाच सहा पाकळ्या, आणि खूप छान टेस्ट येते ठेचून टाकल्यामुळे. आणि लसूण पण असं छान झाला आहे. आणि आता हिंग टाकायचा, पालकाचा त्रास होतो त्यामुळे हिंग टाकायचा, चव पण छान येते. आणि हळद हळद पण तेलामध्ये थोडीशी होऊ द्यायची. आणि नंतर लाल तिखट आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त. आणि ते पण तेलामध्ये परतून घ्यायचं लाल तिखट. आणि त्यामध्ये आता बारीक चिरलेला आपला पालक टाकून द्यायचा आणि तो पण छान असा सर्व परतून घ्यायचा. पाणी अजिबात टाकायचं नाही. खूप पौष्टिक असतं पालक आणि पालक खायला सगळेच कंटाळा करतात. असा जर पालक करून दिला तर नक्कीच खातील सर्वे, लहान मोठे. डब्यावरती दिली तरी चालेल भाजी मुलांच्या डब्यावर. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याला आता आपण गॅस कमी करायचा आणि झाकून ठेवायचं. अशी छान अशी आपली पालक आता छान असं झाला आहे. त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो कट करून टाकलेला, तुम्हाला जर आवडत असेल तर एक पूर्ण टोमॅटो टाकायचा. आणि पालकाला पण थोडंसं आपण वाफेवर शिजवून घेऊ. जास्त नाही शिजवायचा टोमॅटो, किंचित. आणि असं छान असं टोमॅटो पण असं झाला आहे आणि पालक खूपच छान कलर दिसतोय, कलर आला आहे त्याला. आणि त्यामध्ये जाणार आहे आता बेसन पीठ. आणि बेसन पीठ हे चमच्याने थोडं थोडं टाकायचं आणि परतून घ्यायचं, एकदम टाकायचं नाही बेसन पीठ. खूप टेस्टी लागते ही भाजी.
परत अजून दोन तीन चमचे टाकायचे, परत फिर परतून घ्यायचं आणि छान असं बेसन पीठ पण छान मिक्स होतं त्यामध्ये आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. परत अजून एकदा दोन चमचे, आता थोडंसंच उरलेलं आणि ते पण असं परत परतून घ्यायचं. आता पुन्हा टाकल्यानंतर त्याला अशी आपण एकदा वाफ काढून घेऊ वाफेवरती झाकण ठेवून. हे बघा, छान अशी आपला पालक तयार. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.